नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर_संपदा_मुंडे आत्महत्या प्रकरण, राहुल गांधींनी कुटुंबियांशी साधला फोनवरून संवाद, आईवडिलांची SIT चौकशीची मागणी. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी सुसाईड नोटमधील अक्षर वेगळे असल्याचा सुषमा अंधारे यांचा दावा, तपासावर गंभीर संशय. देवेंद्र फडणवीस चोरून मुख्यमंत्री झाले, हर्षवर्धन सपकाळ यांचा हल्लाबोल, कर्जमाफीची घोषणा करण्याची मागणी. आणि जायकवाडीच्या क्षमतेपेक्षा दीडपट अधिक विसर्ग सुरू, धरणातून 2 महिन्यात सोडले 155 TMC पाणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे घडलेल्या डॉक्टर_संपदा_मुंडे यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेचा निषेध पाटोदा तालुक्यातील डॉक्टर्स असोसिएशन व किसान सभेच्या वतीने करण्यात आला. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच अशा अमानवी घटना पुन्हा घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात डॉक्टर्स असोसिएशन व किसान सभेच्या पदाधिकाऱ्यांनी पाटोदा तहसीलदार यांना निवेदन सादर केले. यावेळी पाटोदा डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, डॉक्टर व किसान सभेचे नेते व सामाजिक कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. सातारच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणारी डॉक्टर_संपदा_मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी बीड शहरातील BSNL टॉवरवर चढत 3 युवकांनी आंदोलन केले. डॉक्टर_संपदा_मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेण्यात यावा आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व दोषींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन तयार करून बीड येथील मोहन आघाव, माऊली शिरसाट आणि केशव तांदळे यांनी आज बुधवार दिनांक 29/10/2025 रोजी दुपारी बीड शहरातील बशीरगंज भागातील BSNL टॉवरवर चढून भर पावसात आंदोलन केले. यावेळी टॉवरवर चढून आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणीही केली. तर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आंदोलकांना खाली उतरण्याची विनंती केली. सदरील आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. गेवराई तालुक्यातील तलवाडा बस स्टँड येथे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी त्या ठिकाणच्या महाराष्ट्र ग्रामीण बँक पतसंस्था व आसपासच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांनी आपल्या गाड्यांची मोठ्या प्रमाणात पार्किंग केली होती. त्यामुळे ते बसस्टँड आहे की पार्किंगचा अड्डा हेच कळेनासे झाले होते. त्या ठिकाणी अपघात होण्याचीही शक्यता निर्माण झाल्याने ST बसचे चालक व प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी तेथील एक व्हिडिओ काढून व्हॉट्सॲपवर शेअर केला असता तलवाडा पोलीस ठाण्याचे API Nilangekar यांनी तात्काळ याची दखल घेत PSI Annaldas व बीट अंमलदार मोहसिन शेख यांना सदर ठिकाणी पाठवत बस स्टँड परिसरातील बँक व आसपासच्या दुकानात जाऊन आपापली वाहने उभी करण्याबाबत सर्वांना कडक सूचना देत यानंतर जर बस स्टँडवर गाड्या पार्क केल्या तर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला होता. परंतु तरीही आज पुन्हा त्याच ठिकाणी काहींनी आपल्या दुचाकी गाड्या पार्क केल्याने सदर गाड्यांवर तलवाडा पोलीस ठाण्याचे API Nilangekar यांनी स्वतः कारवाई केली. पोलीस_अधीक्षक श्री_नवनीत_काँवत यांच्या आदेशावरून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे PI यांनी दिनांक 18/9/2025 रोजी सय्यद अनवर सय्यद अजगर वय 41 वर्षे आणि चांद इमाम गवळी वय 44 वर्षे दोघेही राहणार अंबाजोगाई यांच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस_अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमांविरुद्ध अंबाजोगाई शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यात कल्याण व मिलन मटका खेळणे व खेळविणे, 1 रुपयाचे 90 रुपये देण्याचे आमिष दाखवणे, मटका जुगार चालविणे, धमक्या देणे, शिवीगाळ करणे अशा गंभीर स्वरूपाची एकूण 6 गुन्ह्यांची नोंद असून त्यापैकी 5 गुन्हे हे न्यायप्रविष्ट तर 1 गुन्हा पोलीस तपासावर आहे. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, तरीही त्यांचे वर्तन सुधारले नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 28/10/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस_अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून दिनांक 28/10/2025 रोजी दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन LCB बीड व अंबाजोगाई शहर पोलिसांनी पोलीस बंदोबस्तात त्यांची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 29/10/2025 रोजी रवानगी केली. सदरची कामगिरी पोलीस_अधीक्षक श्री_नवनीत_काँवत, अप्पर पोलीस_अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस_अधीक्षक अंबाजोगाई श्री ऋषिकेश शिंदे, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PI Sharad Jogdand, अंमलदार वाडकर, गाडे, इंगळे, लाड यांच्यासह ASI Abhimanyu Awtade, Bhatane, Kekan, Andhale, Chavan सर्व नेमणूक LCB बीड यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरात महिला, मुली व बालकांवरील अत्याचारांच्या घटना नित्याने घडत असून याकडे शासन व प्रशासन गांभीर्याने पाहत नाही. महिलांना सर्व ठिकाणी सुरक्षित असणे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु डॉक्टर_संपदा_मुंडे यांना आत्महत्या करायला भाग पाडणारी यंत्रणा जी की पोलीस अधिकारी, आरोग्य अधिकारी व राजकीय लोकांचा दबाव व सध्या समाजात वाढलेली गुंड प्रवृत्ती या घटनेचा निषेध व्यक्त करत एकल महिला संघटना बीडच्या वतीने बीडच्या लेकीला मरणोत्तर तरी न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी बीड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एकल महिला संघटनेच्या शिल्पा पंडित, रुक्मिणी नागापुरे, रेखा खंडागळे, साक्षीताई, पूजा वजीर, समीक्षा वाघमारे, अनिता खंडागळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते नितीन जायभाये, श्याम मार्कंडे, DG Tandale sir, Sanjay Tandale व अनिल कचरे यांची उपस्थिती होती.
संपदा मुंडे हिच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा आपला महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या वतीने चालणारा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये अशी काळीमा फासणारी घटना इथे घडलेली आहे. तर त्याच माझ्या बहिणीला, माझ्या ऊसतोड कामगाराचा जिल्हा ज्याची ओळख आहे बीड जिल्ह्याची मुलगी आहे ती गरीब कुटुंबामधली, आणि अशा हजारो मुलीवर अन्याय होतो आणि याचा खटला नंतर कोर्टामध्ये म्हणजे केला जातो. हा खटला कोर्टात न करता त्याला म्हणजे रस्त्यालाच फाशी दिली पाहिजे. ज्याच्यावर अन्याय झाला त्याला तिथेच फाशी झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज सगळे या वतीने आज इथे उपस्थित आहोत.
आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजात प्रेरणा व सकारात्मक बदल घडवणारे किल्ले धारूर येथील पत्रकार श्री अनिल महाजन यांच्या शैक्षणिक व पत्रकारिता तसेच सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात आयोजित सोहळ्यात लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. हा राज्यस्तरीय कार्यक्रम क्रांतिग्राम विकास संस्था व विश्वनायक लोकसंसद फाउंडेशन बीड यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश यादव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री ओमप्रकाश शेटे, अभिनेत्री अलका कुबल, डॉक्टर निशिगंधा वाड आणि अभिनेते रोहित कोकाटे यांची उपस्थिती होती. या सन्मानामुळे आपल्या कार्याला नवचैतन्य आणि प्रेरणा मिळाल्याची भावना यावेळी पत्रकार अनिल महाजन यांनी व्यक्त केली. तर या पुरस्काराबद्दल महाजन यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.